मी अभिनेता Kapil Honrao. आज लोकमत फिल्मीच्या the untold story या भागात मी माझी स्टोरी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या आयुष्यात पहिल्यांदा कुठल्या इंटरव्ह्यूसाठी मी घाबरलो असेन तर तो हा इंटरव्ह्यू आहे. एकतर हा माझा सगळा स्टेजचा फिलिंग देतो आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे की मी इतका मोठा actor नाही आहे अजून, माझी ही सुरुवात आहे. तर लोकांना खरंच माझी अनटोल्ड स्टोरी ऐकण्यामध्ये इंटरेस्ट असेल का? आणि एका छोट्याशा गावातनं जो सुख म्हणजे नक्की काय असतं या सिरियलपर्यंतच्या मल्हारपर्यंतचा जो प्रवास आहे तो आज मी तुम्हाला सांगणार आहे. याच्या आधी खूप छोटे छोटे असे यूट्यूबला छोटे छोटे असे व्हिडिओज आहेत माझ्याबद्दल. माझा जन्म इकडचा झाला, माझा जन्म तिकडे झाला, किंवा माझा डेट ऑफ बर्थवरनं तर खूपच प्रत्येक चॅनलला वेगवेगळे डेट ऑफ बर्थ आहेत. तर मला वाटलं की why not आपण आपल्याच तोंडाने आपली स्टोरी तुम्हाला सांगावी, जेणेकरून त्याची ऑथेंटिसिटी ही जास्त राहील आणि लोकांपर्यंत ते जास्त पोहोचेल. सुरुवात <clears throat> म्हणजे खरी तर माझ्या इंडस्ट्रीमध्ये अजून मला खूप कामं करायची आहेत, खूप मोठे रोल करायचे आहेत आणि महाराष्ट्राच्या घराघरामध्ये पोहोचायचं आहे एक चांगला अभिनेता म्हणून. आणि त्याचा प्रवास सुरू झाला आहे सुख म्हणजे नक्की काय असतं या सिरियलमधून. खरं तर ती सिरियल बंद होऊन 2 वर्ष झाली, पण आजही लोकांना मी मल्हार म्हणूनच ओळखतात लोकं आणि सगळ्यांना हेच माहीत आहे की मी सुख म्हणजे नक्की काय असतं मध्ये मल्हारचा रोल केला होता. आज थोडासा लुक चेंज केला आहे मी <laughs> एका नवीन चित्रपटासाठी. सो माझी कहाणी सुरुवात करतो. माझा जन्म लातूर या गावामध्ये, जिल्ह्यामध्ये, उदगीर पूर्वीचा तालुका, आता जळकोट, सुल्लाळी या गावामध्ये झाला. हार्डली 400 ते 500 लोकसंख्येचं गाव, म्हणजे तेव्हा 400-500 होते, आता 1000 एक लोकसंख्या झाली असेल. तर तिथला माझा जन्म. गावामध्ये आजही शाळा नाही आहे, म्हणजे 10वीपर्यंतची शाळा नाही आहे, जिल्हा परिषद शाळा आहे 3री चौथीपर्यंतची. सो माझं जे शिक्षण आहे ते सगळं हॉस्टेलला झालं, कारण चौथीनंतर गावामध्ये शाळा नाही, तर त्यामुळे आम्हाला हॉस्टेलला राहावं लागलं. आणि गावातल्या मुलाप्रमाणे माझंही मग चौथीपासूनच मी बाहेर राहायला लागलो हॉस्टेलवर आणि तिथून माझं शिक्षण सुरू झालं आणि घरापासून दूर राहण्याचा प्रवास सुरू झाला, जो आजपर्यंत चालू आहे. मला आठवत नाही की मी कधीही माझ्या आईवडिलांसोबत 1-1.5 वर्ष घालवलं आहे, कारण तिसरी चौथीपासूनच मी हॉस्टेलला राहिलो. 10वीपर्यंतचं शिक्षण माझं हॉस्टेलला झालं, त्याच्यानंतर कॉलेज 11वी 12वी लातूरला झालं. माझं 10वीपर्यंतचं शिक्षण उदगीरला झालं, लालबहादूर शास्त्री विद्यालयाला, आणि त्यानंतर लातूरला 11वी 12वी झाली परिमल कॉलेजला. आणि मग मुंबईमध्ये मी D.Ed.साठी आलो. म्हणजे D.Ed. हा एक बहाणा होता, मला मुंबईला यायचं होतं.
अभिनय करण्यासाठी. पण जसं आमच्या मराठवाड्यामध्ये किंवा आमच्या गावी आजही ॲक्टर, क्रिकेटर किंवा <clears throat> हे जी क्रिएटिव्ह फील्ड आहे त्याला इतकं सिरियसली घेतलं जात नाही. आणि सगळ्याच आईवडिलांना असं वाटतं की आपला मुलगा इंजिनियर झाला पाहिजे, डॉक्टर झाला पाहिजे किंवा स्पर्धा परीक्षा आमच्याकडे खूप जास्त होतात. लातूर पॅटर्न फक्त शिक्षणासाठी फेमस आहे. तर त्यांची अशी इच्छा होती की मी शिकावं, कारण शाळेत थोडा हुशार होतो मी. 12वीला 85%, 85% मार्क होते मला. तर वडिलांची इच्छा होती की यांनी स्पर्धा परीक्षा द्यावी किंवा पोलीस व्हावं. माझी पर्सनॅलिटी चांगली आहे, तर वडिलांना असं वाटत होतं की यांनी पोलीस खात्यामध्ये जावं मोठ्या पदावर. पण <laughs> त्या नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं आणि मला अभिनयाची आवड लागली. पण याचा एक किस्सा आहे जो मी आजपर्यंत कधीच सांगितलं नाही की मला ॲक्टर का व्हावंसं वाटलं किंवा या फील्डमध्ये का यावंसं वाटलं. हे कधीच आजपर्यंत मी 4 वर्ष खूप इंटरव्ह्यूज केलेत, सुखच्या सेटवर केलेत, परत बाहेर स्टुडिओजमध्ये केलेत, पण पहिल्यांदा आज सांगतोय कारण मला त्या माणसाला आधी सांगायचं होतं की ज्यांच्यासाठी मी इंडस्ट्रीमध्ये आलो आहे ते म्हणजे रितेश विलासराव देशमुख. तर त्यांचा एक चित्रपट आला होता, मी लहान होतो, आणि तुझे मेरी कसम, आणि विलासराव देशमुख त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. I think हे मी बोलू शकतो आत्ता, कारण हा किस्सा मी रितेश सरांना सांगितला आहे. आणि माझं असं झालं होतं की ज्या दिवशी मी हा किस्सा त्यांना सांगेन त्या दिवशी मी सगळ्या महाराष्ट्राला सांगेन. याच्याबद्दल पोस्ट पण लिहिली होती, पण नंतर ते टाकली नाही, म्हटलं आपण टाकूया. पण आज पहिल्यांदा सांगतो की हॉस्टेलला वाढलेला, इतक्या छोट्याशा गावामध्ये राहिलेला, म्हणजे डोंगराळ भाग आहे, आजही माझ्या गावामध्ये नेटवर्क नाही आहे, तर त्या मुलाला अभिनयाची आवड का लागली? किंवा माझ्या घरी TV पण खूप नंतर आला, कारण तिकडे अँटीना चालायचाच नाही आणि डिश आल्यानंतर आमच्या घरी तिकडे TV आला. तर अशा मुलाला मुंबईमध्ये जाऊन अभिनेता व्हावं का वाटलं? तर त्याचं कारण हेच आहे की रितेश विलासराव देशमुख यांचा एक हिंदी चित्रपट आला होता 2002, I think 2002 2003, तुझे मेरी कसम. मी दुसरी तिसरीमध्ये होतो I think. तर तो चित्रपट, माझे वडील काँग्रेसचे कार्यकर्ता होते, तर आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये एक त्या पिक्चरची एक वेगळीच क्रेज होती. आजही थिएटरला चालू आहे. आजही उदगीरमध्ये गेलात तर तुम्हाला मॉर्निंग शो, जसं इथे मराठा मंदिरला DDLJ चालू आहे, तसं आमच्या आजही लातूरमध्ये उदगीरमध्ये तुझे मेरी कसम चालू आहे. तर त्या फिल्मची एक वेगळीच क्रेज होती आणि रितेश विलासराव देशमुख हे नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आणि आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये तर प्रत्येक मुलामुलाच्या तोंडात होतं. आणि मी पहिली झलक त्यांची पाहिली होती उदगीरमध्ये. जस्ट शाळा आमची सुटली होती, मला हॉस्टेलवर जायचं होतं आणि रॅली आली होती, त्यांची रॅली निघाली होती, बाईक रॅली. मी ही गोष्ट त्यांना सांगितली, त्यामुळे मी बोलू शकतो confidently. Red T shirt, blue jeans, bike आणि ब्लॅक गॉगल, एक गोरा गोमटा चेहरा आणि एक पर्सनॅलिटी माझ्यासमोर ती दिसली होती. आणि ते एक छाप माझ्या डोक्यात तेव्हा अशी पडली होती की मला वाटलं यार, जी क्रेज बघितली ना मी, मला वाटलं की आपण ॲक्टर झालं पाहिजे. आणि तिथून हा ॲक्टर होण्याचा प्रवास सुरू झाला. मी हे आजपर्यंत जपून ठेवलं होतं, कारण मला संधीच मिळाली नव्हती त्यांना भेटण्याची सुद्धा. तर तो चित्रपट आला, रितेश उल्हासराव देशमुख हिरो झाले होते आणि मला असं वाटलं की मला पण व्हायचं आहे, कारण हे सगळं प्रेम जे मिळतं आहे हे असंच प्रेम मला हवं आहे. हे असं कुठेतरी ते लहानपणी मला वाटलं आणि मग तिथून सुरू झालं. काय व्हायचं तर ॲक्टर व्हायचं, हिरो व्हायचं. मग कॉलेज, शाळा संपली 10वीपर्यंतची, पण डोक्यामध्ये सतत की ॲक्टर व्हायचं. मग त्यांचे चित्रपट येत गेले. मग प्रत्येक आठवड्याला ज्यावेळेस मी 11वी 12वीला होतो तर मी रोज दिवसातनं 2 चित्रपट पाहायचो, कारण हॉस्टेलला कोण विचारणारं नसायचं. तर कधी कधी तर 12 ते 3, 3 ते 6, 6 ते 9 आणि मग 9ला मग हॉस्टेलला घरी जायचो, असंही केलं आहे मी. तर मग एकदम असं ॲक्टर होण्याचा किडा एकदम असा आत घुसला होता की काही झालं तरी आपल्याला मुंबईला जायचं आहे. पण माझ्या घरच्यांना असं वाटत होतं की एकतर शेतकरी कुटुंब, माझे वडील शेतकरी, तर शेतकरी कुटुंबामध्ये जन्म झाला होता आणि त्यांना असं वाटत होतं की माझ्या मुलाने शिकावं, मोठं व्हावं. हे ॲक्च्युली खरं आहे, कारण मराठवाड्यामध्ये फक्त इंजिनियर, डॉक्टर, लेक्चर किंवा शिक्षक किंवा IPS यांच्याकडेच एक करिअर म्हणून बघितलं जातं आणि ते मला वाटतं खरं आहे.